मनमाड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सालाबादप्रमाणे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मनमाड शहरतर्फे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बाळासाहेब ठाकरे यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उभारण्यात आलेल्या भव्य प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या चांदवड रोड येथील हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे जाऊन प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना शहरप्रमुख मयूर बोरसे, सहसंपर्क प्रमुख अल्ताफ बाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, जिल्हा संघटक नाना शिंदे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, दिलीप तेजवाणी, आझाद पठाण, वैद्यकीय मदत कक्ष जिल्हाप्रमुख पिंटू वाघ, युवा सेना शहराधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, मनसे शहराध्यक्ष सचिन शिरूर, विधानसभा संघटक जाफर मिर्झा आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.